प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला नाशिक महामार्गावर साई भक्तांवर काळाने घाला घातल्याने आज पहाटेच्या सुमारास फॉर्च्युनर गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे रायते एरंडगाव शिवारात अपघात होऊन 3 जण ठार तर 4 जण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हे सर्व प्रवासी सुरतवरून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनाला जात असताना हा अपघात घडला. फॉर्च्युनर गाडीचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. येवल्यापासून अवघ्या काही अंतरावर येवला नाशिक महामार्गावर एरंडगाव रायते शिवारात चालकाचे फॉर्च्युनर गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडीने 2 ते 3 पलट्या मारल्या. अपघात इतका भीषण होता की 2 जण जागीच ठार झाले तर उर्वरित 5 जखमींना उपचारासाठी नाशिक येथे घेऊन जात असताना एकाचा मृत्यू झाला. इतर चौघांवर नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून अद्याप त्यांची नावे कळू शकली नाहीत. आता याबाबत अधिक तपास येवला पोलीस करीत आहेत. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.